जय शिवराय मित्रांनो, आज पुन्हा एकदा कमीत कमी बजेटमध्ये आपल्यासाठी 1 BHKचा फ्लॅट घेऊन आलेलो आहे, जो लोकेटेड असणार आहे करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, पुढे जाऊ, व्हॉइस ओव्हरमध्ये मी पूर्ण माहिती दिलेलीच आहे. एकदा हा व्हिडिओ बघून द्या. या इमारतीमध्ये आपल्याकडे जवळजवळ 3 ते 4 फ्लॅट 1 BHKचे सेम प्राइसिंग रेंजमध्ये अवेलेबल होणार आहे. ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे, सिडकोचा प्रोजेक्ट आहे आणि प्राईम लोकेशन असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदा पूर्णपणे बघून घ्या आणि जर काही माहिती लागलीच तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आपण आम्हाला कॉल करा. धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण जर कमी बजेटमध्ये 1 BHKची प्रॉपर्टी बघत असाल तर आजचा व्हिडिओ फक्त आपल्यासाठी असणार आहे. पनवेल करंजाडे, नवी मुंबई या लोकेशनमध्ये कमीत कमी बजेटमध्ये आम्ही 1 BHKची प्रॉपर्टी आपल्यासाठी आणलेली आहे, जी टायटल क्लिअर तर असणारच आहे, त्याचबरोबर प्राईम लोकेशनमध्ये देखील आपल्याला येणार आहे. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर करंजाडे हे जे लोकेशन आहे, पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्टेशनच्या अगदी मधोमध आपल्याला पाहायला मिळते. पनवेल रेल्वे स्थानकापासून 3 किलोमीटरचे अंतर तर खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून फक्त 2 किलोमीटरचे अंतर असे हे लोकेशन आहे. त्याचबरोबर येत्या काही दिवसांमध्ये करंजाडेला देखील रेल्वे स्टेशन येण्याचे बऱ्यापैकी चान्सेस आहेत. शिवाय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, मुंबई पुणे जुना हायवे, JNPT Panvel highway, Sion Panvel highway अशा प्रकारची बऱ्यापैकी हायवेची कनेक्टिव्हिटी देखील आपल्याला या लोकेशनला लागूनच मिळणार आहे. टायटलचा जर विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यता प्राप्त, त्याचबरोबर महारेरा नोंदणीकृत आणि ट्राय पार्टी ॲग्रीमेंट झालेला हा प्रोजेक्ट 100% टायटल क्लिअर असून कुठल्याही नॅशनलाइज बँकेमधून आपल्याला सहजरित्या 80 ते 90 किंवा 95% देखील होम लोन सहज मिळू शकते. त्याकरता आपला प्रोफाईल देखील मित्रांनो चांगला असणं गरजेचं आहे. मित्रांनो, 4 मजली इमारतीमध्ये आपल्याकडे 3 1 BHKचे फ्लॅट सध्या सेलसाठी अवेलेबल आहेत. तिन्हीच्या तिन्ही फ्लॅट रिसेल कॅटेगरीमध्ये असून प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. फ्लॅटचा जर एकूण एरिया पाहिला तर 125 625 स्क्वेअर फीटांचा आपल्याला बिल्टअप एरिया या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या एरियामध्ये आपल्याला 40% सिडकोचं लोडिंग असल्यामुळे बाकीचा जो एरिया आहे तो कार्पेट म्हणून आपल्याला वापरायला मिळणार आहे. त्याचबरोबर हॉल, किचन, बेडरूमला लागून आपल्याला 2-2 फुटांच्या बॅल्कनीज देखील मिळणार आहेत. त्याशिवाय ड्राय एरिया, 24 तास सिडकोकडून पाणी पुरवठा, CCTV surveillance, 24 तास सिक्युरिटी, पॉवर बॅकअप अशा बऱ्यापैकी सोयीसुविधा देखील उपलब्ध आहेत. 35 लाखांच्या किमतीमध्ये हा 1 BHK आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचा खर्च आपल्याला वेगळा लागणार आहे. तर साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आपण आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.